गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले सर्वांचे सर्व OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार नगर परिषद असेल किंवा नगरपंचायत भरती 2026 नेमकी जाहिरात कधी येणार आहे, तसेच यामधील जे सर्वात महत्त्वाचे पद आहेत कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक या पदांकरिता नेमकी पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम कोणता आहे, वयोमर्यादा आणि परीक्षा नेमकी कोण घेणार आहे, ऑफलाईन होणार आहे का ऑनलाईन होणार आहे या आणि एकूण रिक्त पदं मंजूर आणि रिक्त पदे किती झालेली आहेत तिची सुद्धा अपडेट आहे आपल्याकडे, ती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगितली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये नगर परिषद भरतीकरिता TCS आणि IBPS पॅटर्ननुसार आपण ऑनलाईन बॅचेस सुरू करत आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ह्या बॅच असणार आहेत आणि सर्व विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण म्हणजे आतापर्यंत नगर परिषदमध्ये ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत वेगवेगळ्या पदांकरिता त्या पेपरचा अनालिसिस घेतलं जाणार आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण अवेलेबल करून देणार आहोत. तर ही बॅच तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये जॉईन करता येणार आहे. सध्या ऑफर आहे 2000 रुपयामध्ये वर्षभराकरिता. ज्यावेळेस जाहिरात येणार आहे त्यावेळेस फी जास्त असणार आहे, त्यामुळे तुम्ही आत्ताच बॅच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या जाहिरातीमध्ये नक्की फायदा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपण आता नगर परिषद भरती संदर्भात गट क आणि गट ड ची जी पदं भरली जाणार आहेत हे पहिल्यांदा समजून घ्या तुम्ही. 2026 मध्ये जाहिरात येणार आहे. ओके, कधी? जानेवारी एंड पर्यंत. ओके, आचारसंहिता संपल्यानंतर परत एकदा आचारसंहिता लागणार आहे महानगरपालिका जिल्हा परिषदेसाठी. तर ही पदे कोणती आहेत तर एक तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्याला कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी आणि SI स्वच्छता निरीक्षक हे पद भरले जाणार आहे. तर याची पात्रता एकदा बघून घ्या तुम्ही. कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी कोणत्याही विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील पदवीधारक उमेदवार, मेल अँड फिमेल दोघंही या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे. मी इथं पदवी लिहिलेला आहे, आपल्याला आता लिहूनच दिलेलं आहे जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल, स्क्रीनशॉट सुद्धा काढता येईल. हे झालं कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी करिता. त्यानंतर स्वच्छता निरीक्षकांनी कोणतंही पद असो तर ओपन करिता 18 ते 38 वयोमर्यादा आणि कॅटेगरीमध्ये असाल तर 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. एकदम हळूवारपणे तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्यायचं आहे. आता ज्यांचं 43 चालू आहे शेवटी किंवा ज्यांचं ओपन मध्ये 38 चालू आहे ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात.
त्यानंतर स्वच्छता निरीक्षक हे जे पद आहे याची पात्रता, शैक्षणिक पात्रता अर्हता काय आहे, तर 12वी नंतर ज्यांचा SI चा कोर्स कंप्लीट झालेला आहे किंवा जे कोर्सला ऍडमिशन घेतलेले ज्यांचं चालू आहे, अशा दोन्ही प्रकारचे विद्यार्थी परीक्षेचा फॉर्म भरू शकतात. आता बघा, MPSC मार्फत होणार आहे, त्यामुळे पूर्व आणि मुख्य परीक्षा होणार आहे. तिकडे सुद्धा कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी ज्या शेवटच्या वर्षामध्ये पदवीच्या जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा फॉर्म भरण्याकरिता अप्लाय म्हणजे फॉर्म करिता अप्लाय करू शकतात. आता याचा वयोमर्यादा सांगितली तुम्हाला. आता अभ्यासक्रम थोडक्यात बघा, त्यानंतर डिटेल टॉपिक लिस्ट मी टाकणारच आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान. आता सामान्य ज्ञानमध्ये भूगोल, इतिहास, भारतीय राज्यघटना, त्यानंतर चालू घडामोडी, इकॉनॉमिक्स या सर्व आणि सायन्स, बेसिक सायन्स या सर्व घटकांचा समावेश असणार आहे. त्यानंतर बाकी कायदे RTI, RTS कायदा असेल किंवा नगर परिषद कायदा असेल 1962चा, ते सुद्धा आपल्याला या बॅचमध्ये कव्हर करून दिले जाणार आहेत. अभ्यासक्रम थोडक्यात सांगितलाय, वयोमर्यादा सांगितले, पात्रता सांगितले, वेतन तर सर्वांना माहितीच आहे. आता नवीन वेतन आयोगानुसार यांचं किमान बोलत आहे 40,000 बेसिक पेमेंट असणार आहे कर निर्धारण आणि स्वच्छता निरीक्षकचं. आता सगळ्यात महत्वाची बाब आहे, तुम्हाला आपली पद दाखवणार आहे या ठिकाणी. नगर परिषद राज्यस्तरीय सेवा संवर्गातील मंजूर व कार्यरत आणि रिक्त पदे किती आहेत, तर या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आहे की आपल्याला जे बघायचे आहेत तर कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी एकूण पदे बघा, मंजूर पदे 180, गट चे गट ब चे 720, गट क चे 1172 पदे मंजूर झालेले आहेत, म्हणजे असे एकूण 272. त्यानंतर कार्यरत पदे बघा आणि रिक्त पदे किती आहेत, रिक्त पदाविषयी बघा आता आपण गट चे 35 आहेत कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी, गट ब चे 136 आणि गट क चे 375 असे एकूण 546 पदे रिक्त आहेत. आता याच्यामध्ये काही ऍडिशन सुद्धा होऊ शकते. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक, अग्निशमन सेवा सुद्धा आहे, लेखापाल, लेखापरीक्षक, संगणक अभियंता, विद्युत अभियंता, स्थापत्य अभियंता हे सुद्धा पद भरली जाणार आहेत. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक मध्ये बघा एकूण पद 282 आहेत, 309 9 जागा मंजूर झालेल्या आहेत. किती आहेत स्वच्छता निरीक्षकच्या 309 आणि करनिर्धारक प्रशासकीय अधिकारीच्या किती आहेत 721 जागा आहेत. म्हणजे ज्या आता नवीन नगर परिषद किंवा नगरपंचायत स्थापन झालेल्या आहेत त्या सुद्धा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर एक चांगली संधी आहे, आतापासून तयारीला लागा, जेणेकरून येणाऱ्या पदभरतीमध्ये तुमचं 100% सिलेक्शन होईल. अभ्यास आपल्याला करायचा आहे. ही परीक्षा ऑफलाईन स्वरूपामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑफलाईन स्वरूपामध्ये होणार आहे आणि ही जी पात्रता दिलेली आहे त्या त्या पात्रतेमध्ये आपण बसतोय का, फॉर्म भरू शकतोय का, तर आपण या ठिकाणी विचार करायचा आहे आणि सुरुवातीपासून अगदी बेसिकपासून अभ्यासाला सुरुवात करा. मी अजून अभ्यासाचे नियोजन असेल किंवा डिटेल टॉपिक लिस्ट असेल ते सुद्धा टाकणार आहे. परंतु या ठिकाणी पहिल्यांदा सांगेल की 5वी ते 10वी जे काही तुमच्याकडे बुक अवेलेबल असतील, 5वी ते 12वी पण वाचा. आता 12वी, 11वी आणि 12वीचे तुम्हाला इकॉनॉमिक्सचं वाचावं लागेल आणि पॉलिटीचं वाचावं लागेल. हे दोन विषय 11वी 12वी वाचा. त्यानंतर 5वी ते 10वी पर्यंत जे आहेत भूगोल असेल, त्यानंतर विज्ञान असेल, हे सगळे कव्हर करायचे आहे. पहिल्यांदा फर्स्ट रिडिंग करा, त्यानंतर नोट्स काढा, त्यानंतर रेफरन्स बुक कोणते यूज करायचे आहेत तुम्हाला ते सुद्धा या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाईल. ही जी बॅच आहे नगर परिषदची, ह्या दोन्ही पदाकरिता असणार आहे. स्पेशल बॅच सुद्धा आहे मेंटरशिपची आणि रेग्युलर बॅच सुद्धा आहे. तर आपल्याला नेमकी कोणती बॅच जॉईन करायची आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. तज्ज्ञ फॅकल्टी उपलब्ध आहे या ठिकाणी. प्रत्येक विषयाला त्या त्या विषयामधील तज्ज्ञ लोक या ठिकाणी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करणार आहेत आणि 100% तुमचं निकाल या ठिकाणी आणला जाणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी नोंद करायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे ॲपची, ॲप डाउनलोड करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, अभिप्राय कळवा कमेंटद्वारे. व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.